supriya sule यांच्या विरोधात sunetra pawar की आणखीन कोण? महायुतीच्या उमेदवारी बारामतीत कुणाची ठरणार? बारामतीमध्ये आतापर्यंत एक हाती सत्ता असलेल्या पवार कुटुंबात अजित पवारांच्या बंडामुळे फूट पडली. supriya sule यांच्या विरोधात जर sunetra pawar लोकसभेच्या रिंगणात उतरल्या तर मात्र सुळेंना ही निवडणूक जड जाणार असल्याचं दिसतंय. बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे गेले अनेक वर्षे राज्याच्या राजकारणात रुजलेलं समीकरण. दोन हजार एकोणीस मध्ये अमेठीत राहुल गांधी यांना पराभूत करून भाजपने काँग्रेसचा गड खालसा केला. अमेठी हा काँग्रेसचा गड खालसा केल्यानंतर भाजपने आता बारामती लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलं आहे. ए फॉर अमेठी आणि बी फॉर बारामती असे म्हणत भाजपने supriya sule यांना पराभूत करण्याचा चंग बांधला आहे. लोकसभा निवडणुका अगदी काही दिवसांनी येऊन ठेपल्या असून भाजपने राष्ट्रवादीच्या खासदार supriya sule यांना पाडण्याचा चंग बांधला आहे. अजित पवारांचे भाजपासोबत जाणे हे supriya sule यांना धोका निर्माण करणारे आहे का? यावर आपण आज जनता एक्सप्रेस मराठी न्यूजच्या माध्यमातून विश्लेषण करणार आहोत. बारामती लोकसभेचा इतिहास काय आहे? बारामतीतून एकोणीसशे सत्तावन्न साली काँग्रेसचे केशवराव जेधे हे पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून गेले. तेव्हापासून एकोणीसशे सत्याहत्तरचा अपवाद वगळता कायमच ही जागा काँग्रेस आघाडीकडे राहिली आहे. गेली तीन टर्म खासदार supriya sule या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. पण supriya sule यांना यंदा पराभूत करायचेच असा चंग भाजपने बांधला आहे. बारामती मतदारसंघाची रचना कशी? बारामती लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभांचा समावेश आहे. बारामती, indapur, दौंड, पुरंदर हवेली, भोर आणि खडकवासला या सहा मतदारसंघांचा त्यात समावेश होतो. यामध्ये राष्ट्रवादीचे दोन ajit pawar आणि दत्तात्रय भरणे, काँग्रेसचे दोन संजय जगताप आणि संग्राम थोपटे आणि भाजपचे दोन राहुल कुल आणि भीमराव तापकीर असे आमदार आहेत. दोन हजार नऊ सालच्या लोकसभेचा निकाल. supriya sule यांना चार लाख सत्याऐंशी हजार आठशे सत्तावीस मते तर कांता नलावडे एक लाख पन्नास हजार नऊशे शहाण्णव मते मिळाली होती. दोन हजार चौदा साली महादेव जानकर हे supriya sule यांच्या विरोधात उभे राहिले होते. त्यामध्ये जानकर यांचा एकोणसत्तर हजार सहाशे सहासष्ट मताने पराभव झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाच्या आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल या supriya sule यांच्या विरोधात उभ्या राहिल्या होत्या. त्यावेळी कांचन कुल यांचा एक लाख तीस हजार मतांनी पराभव झाला होता. परंतु सध्याची परिस्थिती पाहता बारामती लोकसभा मतदारसंघात supriya sule यांना बारामती वगळता इतर कोणत्याही तालुक्यात मताधिक्य मिळेल असे वाटत नाही. भाजपची मिशन बारामती.
दोन हजार एकवीस साली भाजपने मिशन बारामती आखले आणि बारामती जिंकण्यासाठी मोठ बांधायला सुरुवात केली. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये भाजपच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांचे दौरे झाले. त्यात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय राज्यमंत्री प्रल्हाद सिंह पटेल तसेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर यांचे अनेक दौरे बारामती लोकसभा मतदारसंघात झाले. काही जरी झाले तरी दोन हजार चोवीस मध्ये बारामतीत कमळ फुलवणारच असा भाजपाने चंग बांधला आहे. याआधी कोणतीही निवडणूक होण्याआधी भाजपने कधीही बारामती लोकसभा मतदारसंघात निवडणुकीची इतकी तयारी केली नव्हती, एवढी दोन हजार चोवीस साली केली आहे. दर तीन किंवा चार महिन्यातून भाजपाच्या एका नेत्याचे दौरे होत आहेत. या दौऱ्यांमधून कार्यकर्त्यांना बळ मिळत आहे, कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत आहे. ajit pawar यांचा बारामतीसह संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघावरती होल्ड. अजित पवारांनी दोन जुलै रोजी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाची गणितं बिघडली. ajit pawar सत्तेत स्थापन झाल्यानंतर ajit pawar हट्टाने पुण्याचे पालकमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यात भाजप बॅकफूटवर जाऊन ajit pawar फ्रंट फूटवर आले आणि अजित पवारांनी पुन्हा एकदा मतदारसंघावर वर्चस्व प्रस्थापित केले. सुनेत्रा पवार बारामतीच्या उमेदवार असणार का? कर्जत येथील मेळाव्यात अजित पवारांनी बारामतीसह अन्य काही जागा लढणार असल्याचे सांगितले आणि चर्चा सुरू झाली की supriya sule यांच्या विरोधात उमेदवार कोण असणार? supriya sule यांना पाडण्यासाठी पवारांच्या घरातीलच उमेदवार दिला जाईल अशी चर्चा आहे. लोकसभेसाठी अजित पवारांच्या पत्नी सौ सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा आहे. याला अधिकृत दुजोरा मिळाला नसला तरी सुनेत्रा पवारच उभा राहतील अशी चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी रायगड, सातारा, बारामती आणि शिरूर या चार लोकसभा मतदारसंघावर दावा केला होता. supriya sule यांच्या विरोधात सुनेत्रा पवारांना संधी द्यावी का यावर भाजपमध्ये दोन गट पडलेले पाहायला मिळत आहेत. त्यातील एक गट हा कमळाच्या चिन्हावर लढायला प्राधान्य देतो, तर दुसरा गट अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांना राष्ट्रवादीच्या चिन्हावर उभं करावे अशी मागणी त्यांच्या पक्षाकडे केली असल्याचे खासगीत सांगतात. supriya sule यांची राष्ट्रवादीने आधीच नावाची घोषणा केली आहे. उद्धव ठाकरे यांनी देखील supriya sule यांचा प्रचार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. कोण असू शकतात महायुतीचे संभाव्य उमेदवार? सुनेत्रा पवार, रुपाली चाकणकर, harshawardhan patil, ankita patil, कांचन कुल. भाजपने अजित पवारांवर दबाव टाकला तर सुनेत्रा पवार याच उमेदवार असण्याची जास्त शक्यता आहे.
कसे आहे सध्याचे राजकीय बलाबल? बारामती लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभेचा समावेश आहे. बारामती, indapur, दौंड, पुरंदर हवेली, भोर आणि खडकवासला या सहा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये राष्ट्रवादीचे दोन आमदार स्वतः ajit pawar आणि दत्तात्रय भरणे हे एकाच गटात आहेत. काँग्रेसचे आमदार संजय जगताप यांना निवडून आणण्यात अजित पवारांचा मोठा वाटा आहे, कारण संजय जगताप यांच्या विरोधात विजय शिवतारे यांना अजित पवारांनी सांगून पाडले होते.
तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही.
पण आगामी काळात संजय जगताप आघाडी धर्म निभावत supriya sule यांचा प्रचार करतात का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. काँग्रेसचे दुसरे आमदार संग्राम थोपटे आणि sharad पवारांचे संबंध सर्वश्रुत आहेत. त्यामुळे संग्राम थोपटे हे supriya sule यांचे काम करतील अशी शक्यता फार कमी आहे. भाजपचे दोन आमदार राहुल कुल आणि भीमराव तापकीर हे महायुतीत सोबत असतील. राष्ट्रवादीचे पदाधिकारी अजित पवारांसोबत. राष्ट्रवादीतील बंडानंतर पुणे जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी हे अजित पवारांसोबत गेल्याने sharad पवारांना मोठा धक्का बसला आहे. अजित पवारांसोबत जाण्यामागे अनेक कारणे आहेत. दोन दशकांपासून राज्याचा कारभार sharad पवारांनी अजित पवारांच्या हातात सोपवला आणि ते केंद्रात रमले. त्यामुळे अजित पवारांच्या बंडानंतर अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अजित पवारांसोबत असल्याचे पाहायला मिळतात. सहकारी कारखाने असतील किंवा पुणे जिल्हा बँक असेल यावर अजित पवारांचे वर्चस्व आहे. फक्त पुरंदरमधील काही पदाधिकारी वगळले तर संपूर्ण राष्ट्रवादी अजित पवारांसोबत राहिली आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये काय फरक? दोन हजार एकोणीस साली indapurचे harshawardhan patil आणि दत्तात्रय भरणे यांनी supriya sule यांचा प्रचार केला होता. आता harshawardhan patil भाजपमध्ये तर दत्तात्रय भरणे ajit pawar गटात आहेत. दोन हजार एकोणीसला दौंडमधून माजी आमदार रमेश थोरात आणि वैशाली नागवडे यांनी supriya sule यांचा प्रचार केला होता. आता ते दोघेही ajit pawar गटात आहेत. भाजप आमदार राहुल कुल यांची ताकद दौंडमध्ये अधिक वाढली आहे. दोन हजार एकोणीसला बारामती संपूर्ण राष्ट्रवादी ही supriya sule यांच्या ताकदीने उभी राहिली होती. दोन हजार चोवीस अजित पवारांच्या बंडानंतर अजित पवारांच्या मागे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. दोन हजार चोवीस पुरंदर तालुक्यातील काही पदाधिकारी सोडले तर सगळे supriya sule यांच्या सोबत आहेत. पुरंदरमध्ये विजय शिवतारे यांचा supriya sule यांना विरोध होऊ शकतो. एकंदरीतच सध्याच्या परिस्थितीत खासदार supriya sule यांना राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांची साथ जरी असली तरी indapurमध्ये आमदार दत्तात्रय भरणे, माजी मंत्री harshawardhan patil, बारामतीत स्वतः ajit pawar, खडकवासल्यामध्ये आमदार भीमराव तापकीर, भोरमध्ये आमदार संग्राम थोपटे, पुरंदरमध्ये माजी आमदार अशोक टेकवडे, माजी आमदार विजय शिवतारे, दौंडमध्ये आमदार राहुल कुल आणि माजी आमदार रमेश थोरात या सर्व मातब्बर राजकारणी लोकांना टक्कर देता देता नाकीनऊ येणार आहे एवढे मात्र नक्की. त्यामुळे कितीही काहीही असले तरी सुप्रियाताई सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघ हा आता जड चालला आहे. हीच सध्याची परिस्थिती व वस्तुस्थिती आहे. या आम्ही केलेल्या विश्लेषणाबाबत तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि जर हा आपण व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.